गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली, नशीबवान माझ्या तू दोस्तांची वहिनी झाली. गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली, नशीबवान माझ्या तू दोस्तांची वहिनी झाली.
ओके, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता तुम्ही जशा पद्धतीचा आता व्हिडिओ बघितलेला आहे बॉईज आणि गर्लचा आपला सेम अशा पद्धतीचा आता व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फोटोचा वापर करून बनवायचा असेल, खूपच सोपा असणार आहे. जर तुम्ही तुमचे स्वतःचे फोटो वापरून बॉईजसाठी व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला बॉईज सॉन्ग बीट मार्क आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याला इनपुट करायचं आहे. गर्लला चा बनवणार असेल तुम्ही मुलींचा तर तुम्हाला बीट मार्क 4-5च्या रेशोमध्ये तुम्ही क्रिएट करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला जे व्हिडिओ बनवायचा आहे तो प्रोजेक्ट तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करायचा आहे. तशा मी तिन्ही पण प्रिसेटची लिंक तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, शेक इफेक्ट एकच असणार आहे आपल्यावर. ठीक आहे, आपण दोन्ही पण मध्ये आपण एकच शेक इफेक्ट वापरणार आहोत, काही विषय नाही. तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला करायचं काय, जर तुम्ही बॉईजसाठी बनवत असाल तर या ठिकाणी बॉईज बीट मार्क 9:16 म्हणून आपण दिलेलं आहे. जस्ट या बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि इथे इमेज ॲड करून तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल, तुम्ही कुठल्या पण रेशोमध्ये बनवायचा असेल तुम्हाला प्रोसेस सेमच असणार आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी बीट मार्क 4.5मध्ये आपण बनवूया. ठीक आहे, तर आता आपल्याला करायचं काय, व्हिडिओ बनवताना सुरुवातीला खाली एक प्लसचं बटन दिलं, त्यावर क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे आपण फोल्डरमध्ये तुम्ही तुमचे इमेजेस ठेवले असेल तो फोल्डर सिलेक्ट करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीचे असणार आहे. तर या ठिकाणी आपण मुलींचे फोटो वापरणार आहोत. तुम्हाला जर मुलांचे वापरायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. ठीक आहे, तुमचे स्वतःचे, काही विषय नाही. तर या ठिकाणी आपण इमेज ॲड करण्यासाठी इमेजला अशा पद्धतीने ॲड करायचं आहे सिलेक्ट करून. त्यानंतर पुढच्या बीटवर येऊन एक्स्ट्रा पार्ट अशा पद्धतीने कट करायचा आहे. पुन्हा प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला शेवटपर्यंत इमेजेस आधी तर ॲड करून घ्यायचे आहेत. तर चला या ठिकाणी मी आधी सर्व इमेजेस ॲड करून घेतो, नंतर पुढची प्रोसेस सांगतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत भावांनो. ठीक आहे, आता इमेज ॲड करून घेतल्यानंतर सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला काही बॉर्डर शॅडो PNG वगैरे दिलेली आहे. सुरुवातीला आपण या ठिकाणी शॅडो PNG add करायची आहे, बॅक यायचं आहे, पुन्हा प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. एक इमोजी अशा पद्धतीने मी बनवून दिली असणार आहे तुम्हाला PNG, तुम्ही ॲड करू शकता अशा पद्धतीने. पुन्हा क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. आता एक बॉर्डर PNG आपली असणार आहे. सॉरी, या ठिकाणी आपण शेक इफेक्ट ॲड केलेला आहे.
तर या ठिकाणी यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी बॉर्डर PNG पण ॲड करायची, मी या ठिकाणी तुम्हाला दिली नाही. सुरुवातीला प्लसवरती क्लिक करूया, मीडिया या ठिकाणी रेक्टँगल ॲड करूया आणि वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करून अशा पद्धतीने स्ट्रिक्स टू कंपोजर या कलर अँड फील्डमध्ये क्लिक करायचं आहे, कलर नन करायचं आहे, बॅक यायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये क्लिक करून स्टॉक अनेबल करायचं आहे. स्टॉकचा कलर आपण व्हाईट ठेवून याला थोडंसं या ठिकाणी 16-15पर्यंत वाढायचं आहे, आपला बॉर्डर येऊन जाईल. ओके, अशा पद्धतीने तुम्ही बॉर्डर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्टला यायचं आहे की आपण तिन्ही सर्व 3 प्रिसेट 3 लेअर आपल्याला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आहेत आणि इथून अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, आपल्या शेवटपर्यंत येऊन जाईल, काय विषय नाही. बघू शकता अशा पद्धतीने. आता राहिला प्रश्न आपल्याला या इमेजमध्ये इफेक्ट ॲड करायचा आहे, त्यासाठी बॅक यायचं आहे. आता जे SHEKE EFFECT तुम्ही इनपुट केला असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. SHEKE इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर सुरुवातीचा इमेज असेल याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आता जे बीट मार्क असणार आहे त्याला ओपन करायचं आहे आणि आता बीट मार्कमध्ये आल्याच्यानंतर सुरुवातीलाच येऊन जे का सुरुवातीची इमेज असणार आहे याला तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा आहे. कशा पद्धतीने करणार, इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये 3 डॉट पेस्ट. ओके, अशाच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणच्या सर्व इमेजेसला पेस्ट करत या ठिकाणी 2 बीट ॲड करून दिले असणार आहे आपण, तुम्हाला बघू शकता 8-18 सेकंदापर्यंत तुम्हाला या इमेजपर्यंत अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता इतकं केल्याच्या नंतर बाकीची इमेज असणार आहे त्यासाठी आपण बॅक येऊया त्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करण्यासाठी. त्यानंतर SHEKE इफेक्टला ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी जे 2 नंबरचा इमेज असणार आहे याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे, इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. सोबतच या 2 CC preset असणार आहे याला तुम्ही इथून कॉपी टू लेअर करायचं आहे. ठीक आहे, या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आपल्याला आणि इथून कॉपी टू लेअर. ठीक आहे, इतकं करून बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि आता बीट मार्कमध्ये आल्याच्यानंतर सुरुवातीलाच येऊन इथं पेस्ट टू लेअर. ठीक आहे, आपल्या HDRचा इफेक्ट लागून जाईल. त्यानंतर पुढे यायचं आहे, या ठिकाणी 2 बीट ॲड करून दिले असणार आहे मी तुम्हाला. इथपर्यंत आपण पेस्ट केला होता, याच्या पुढील इमेजेसला तुम्हाला हा जी इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करायचा आहे शेवटपर्यंत. ठीक आहे भावनो, तुम्ही हे सर्व शेवटपर्यंत पेस्ट करणार. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी दोन CC preset आपण ॲड केले असणार आहे त्याला तुम्हाला अशा पद्धतीने शेवटपर्यंत खेचून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथून सिलेक्ट करून बघू शकता अशा पद्धतीने आपला व्हिडिओ क्रिएट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा लोगो वगैरे लावायचा असेल लावून घ्यायचा आहे, व्हिडिओ सेव्ह करायचा आहे, त्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज तुम्ही 1080 ठेवू शकता, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. बाय.